Hi friends, welcome back to Trendy Fashionista. खास प्रसंगी आपल्या महाराष्ट्रात साडी नेसणे स्त्रिया जास्त पसंत करतात आणि त्यातही खास करून काठपदर साडी. बदलत्या काळानुसार साड्यांच्या डिझाईन्स आणि फॅब्रिकमध्येही नवनवीन ट्रेंड बघायला मिळत आहेत. तर सध्याच्या नवीन ट्रेंडनुसार काठपदराच्या साड्यांऐवजी कोणत्या नवीन साड्या नेसण्याची फॅशन सुरू आहे ते पाहणार आहोत. सध्या ही लेटेस्ट विस्कॉस स्लब सिल्क साडी खूपच फॅशनमध्ये आहे. ही साडी डिझायनर असून या साडीवर थ्रेड एम्ब्रॉयडरीचे वर्क, कटवर्क, बॉर्डर आणि बोरिंग पॅटर्नमध्ये केलेले आहे. पार्टी फंक्शन्समध्ये, पूजा विधीला अशा अनेक कार्यक्रमांना नेसण्यासाठी ही साडी बेस्ट ऑप्शन आहे. या साड्या नाजूक काठामध्ये असल्याने आणखीनच आकर्षक वाटतात. या फॅन्सी साडीमध्ये नऊ कलर ऑप्शन्स आहेत. जर तुम्हाला ही डिझायनर साडी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट शेअर करा. जर तुम्हाला मॉस cotton, linen, tussar cotton, linen cotton अशा सॉफ्ट साड्या नेसायला आवडत असतील तर सध्या ही साडी खूपच ट्रेंडमध्ये आहे. ही साडी लिनन कॉटन स्लब फॅब्रिकमध्ये असून या संपूर्ण साडीवर सुंदर असे कांता वर्क आणि मिरर वर्क केलेले आहे. अजरक प्रिंट वर्कमध्ये या साड्या खूपच सुंदर आणि आकर्षक दिसत आहेत. या साड्या नेसल्यानंतर खूपच ट्रेंडी आणि हाय क्लास लुक मिळतो. या ट्रेंडिंग साड्यांमध्ये सहा कलर अवेलेबल आहेत. ही साडी तुम्हाला ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर साडीचा स्क्रीनशॉट शेअर करा. सध्याच्या हँडलूम वेविंग सिल्क साड्याही खूपच फॅशनमध्ये आहेत. संपूर्ण साडी ही रिच स्वरोस्की डायमंड वर्कमध्ये असून या साडीसोबत कॉन्ट्रास्ट वेविंग बॉर्डरचा ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीमध्ये सहा कलर्स पाहायला मिळतात. मार्केटमध्ये या साडीची किंमत फक्त नऊशे रुपये आहे. या साड्या मीना वेविंगच्या आकर्षक वर्कमध्ये असल्याने या साड्या खूपच आकर्षक आणि सुंदर दिसतात. I hope तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.